स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावली आणि भाऊबीजेनिमित्त सर्व जनतेस पद्मावती ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पद्मावती ग्रामपंचायतच्या सरपंच सौ मोहराबाई अंबादास पवार, उपसरपंच गंगाबाई पवन शेवाळे, त्याचबरोबर ग्रामपंचायत अधिकारी VS Palkar, Ambadas Pawar, स्वस्त धान्य दुकानदार पद्मावती, तसेच सर्व पद्मावती ग्रामपंचायतचे सदस्य अमोल शेवाळे, कल्याणराव तराळ, सौ सीमाबाई सुरडकर, काशीनाथ शेवाळे, तसेच सर्व कर्मचारी पद्मावती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.